तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता हा आपला श्रीराम सुपर एकशे अकरा नावाची व्हरायटी आहे आणि मागील व्हिडिओमध्ये आपण त्याला फवारणी करत असताना व्हिडिओ टाकलेला होता. त्याला या ठिकाणी अतिशय कमी दिवस झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रमाणात फुटवे, वीस वीस फुटवे जवळपास या ठिकाणी सध्या निघलेले आहेत. बघू शकता संपूर्ण प्लॉट आणि याचा अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. याच्या अगोदर आपण फवारणी करते वेळेस या ठिकाणी व्हिडिओ टाकलेले होते आणि त्या फवारणीचा रिझल्ट या ठिकाणी आपण अल्ग्रीप वापरलेलं होतं आणि अल्ग्रीपमध्ये आपण एक ओळ त्या ठिकाणी सोडलेली होती. बघू शकता आता. तर शेतकरी मित्रांनो, एक ओळ आपण फवारणीविना सोडलेली होती. रिझल्ट कशा पद्धतीने येतात ते बघण्यासाठी बघू शकता. ह्या ओळीमध्ये पूर्णतः गाजरे गवत हे उगवलेलं आहे आणि पूर्ण बाकी पूर्ण संपूर्ण प्लॉटमध्ये अतिशय चांगल्या प्रमाणात त्याचं रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. त्यामुळे हे जे आपण तणनाशक वापरलेलं आहे ते देखील तुम्ही वापरू शकता आणि इतर कंपन्याचं वापरण्यापेक्षा आपल्याला ज्या पद्धतीनं रिझल्ट चांगले येतात ते वापरलेलं कधीही चांगलं. आता आपण याला एक फवारणी घेणार आहोत, ते देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.